नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 237व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 22 डिसेंबर 2024 आणि 2 दिवसांना म्हणजे 24 डिसेंबरला साने गुरुजींचा 125वा जन्मदिन आहे. मी साने गुरुजींच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि पुन्हा एकदा फार जुनी माझी एक गझल घेऊन आज आपल्यासमोर या 237व्या भागामध्ये येतोय. गझलेचं नाव आहे एकलव्य. ही गझल इचलकरंजीहून मँचेस्टर नावाचं जे दैनिक निघायचं, आता त्याचं नाव महासत्ता आहे, या मँचेस्टरमध्ये 21 जानेवारी 1990 म्हणजे 34 वर्षापूर्वी माझी ही गझल प्रकाशित झालेली होती. गझलेचं नाव आहे एकलव्य. जिंदगीचा सोसतो आहे उन्हाळा, जिंदगीचा सोसतो आहे उन्हाळा, शोधुनी मज सापडेना पावसाळा. जिंदगीचा सोसतो आहे उन्हाळा, शोधुनी मज सापडेना पावसाळा. सांग मजला कोणते मी पाप केले, सांग मजला कोणते मी पाप केले, का जगाला लागला माझा जिव्हाळा. सांग मजला कोणते मी पाप केले, का जगाला लागला माझा जिव्हाळा. कारणे मी शोधली माझ्या चुकांची, कारणे मी शोधली माझ्या चुकांची, शेवटी मी काढला माझाच ताळा. कारणे मी शोधली माझ्या चुकांची, शेवटी मी काढला माझाच ताळा. माणसांनी थाटली येथे दुकाने, माणसांनी थाटली येथे दुकाने, हा कुणासाठी रिकामा एक गाळा. माणसांनी थाटली येथे दुकाने, हा कुणासाठी रिकामा एक गाळा. लाख थांबावे मला वाटले पण, लाख थांबावे मला वाटले पण, वारियाने ठेवला नाही धुराळा. लाख थांबावे मला वाटले पण, वारियाने ठेवला नाही धुराळा. पेटलेल्या लाकडांची शाल माझी, पेटलेल्या लाकडांची शाल माझी, माझियासाठी असे माझा उजाळा. पेटलेल्या लाकडांची शाल माझी, माझियासाठी असे माझा उजाळा. माजले आहेत द्रोणाचार्य सारे, माजले आहेत द्रोणाचार्य सारे, एकलव्या तू स्वतःची काढशाळा. माजले आहेत द्रोणाचार्य सारे, एकलव्या तू स्वतःची काढशाळा. जिंदगीचा सोसतो आहे उन्हाळा, शोधुनी मज सापडेना पावसाळा, शोधुनी मज सापडेना पावसाळा.